मित्रांनो, हे आहे botanical garden, त्याचे शेजारीच आपल्याला तिकीट घर आहे. तर बघा मित्रांनो, हे आहे बॉटनिकल गार्डनचं तिकीट काउंटर. 30 रुपये ॲडल्ट, लहान मुलांचे 15 रुपये आणि बाजूलाच आहे गेट, एंट्री गेट. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत botanical garden srinagar. हे बघा, हे आहे एंट्री गेट. आमचं तिकीट झालेलं आहे आणि आता आम्ही आत प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही srinagarच्या बॉटनिकल गार्डनमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण बघू शकता अगदी एंट्रीलाच असे सुंदर सुंदर फुलं आपलं स्वागत करतात. आणि हे बाजूचे बघा नक्षीकाम झाडांचं. बघूया आणखीन काय काय आहे पुढे. थोडंसं मी तुम्हाला एक साईड व्ह्यू पूर्ण एकदा दाखवून देतो, हे गार्डन ओव्हरऑल कसं आहे. या बाजूला कारंजे उडताना दिसतात, पाणी आहे, छोटंसं लेक आहे आणि या बाजूला अशी ग्रीनरी केलेली आहे. बघा छान आहे ग्रीनरी. आणि या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचं आहे आणि पुढे काय काय आहे ते बघूया आपण. तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया srinagarचं प्रसिद्ध botanical garden. तर मित्रांनो, हे एक झाड मला विशेष वाटत आहे जम्मू kashmirमध्ये, स्पेशली kashmirमधलं हे झाड खूप ठिकाणी दिसते. हे झाड बघा तुम्ही किती मस्त आहे. बारीक फुलं त्याचे, जांभळ्या रंगाचे फुलं आहेत आणि असं म्हणतात की या फुलांचा रंग 4 प्रकारचा, म्हणजे 4 वेळा बदलतो. आता सध्या तरी व्हायलेट कलर आहे. बघा कसं आहे वास, वाव. बघा मित्रांनो, botanical garden srinagarचं हे botanical garden आपण पाहत आहोत. या बाजूला अशी कारंजे उडत आहे आणि हिरवीगार झाडं. तर बघा मित्रांनो, हे डिझाईन बघा झाडांची, किती सुंदर केलेलं आहे काम आणि त्याला बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं त्याला विशिष्ट आकार तेव्हाच येईल जेव्हा अशा प्रकारे त्यांना बांधल्या जाईल झाडांनी. आणि रस्ता देखील किती मस्त वाटतो आहे ना, दोन्ही बाजूला अशा प्रकारची झाडं आणि मधोमध हा रस्ता गार्डनमध्ये फिरण्याचा. हे एक झाड बघा, स्पेशली काश्मीरी झाड आहे. हे आपल्याकडे पाहायला मिळत नाही महाराष्ट्रामध्ये स्पेशली. हे बघा पाठीमागे उंच पहाड आणि त्याच्या पायथ्याशी असलेला हा botanical garden. वेगवेगळ्या आकारात हे वेगवेगळे डिझाईन्स दिलेले हे झाडं बघा किती सुंदर डिझाईन.
क्रिसमस क्रॉनिकल्स 2 मध्ये नव्हतं का ते मोठ्याचं काय लागलं क्रिसमस ट्री.
झाड बघा कसं आहे, याला अजिबात पानं वगैरे काही नाही आहे, जिवंत झाड आहे. याला एका विशिष्ट ऋतूमध्ये पानं येतात म्हणे. हे झाड ओळखू शकता का तुम्ही? बघा हे एक आणखीन झाड.
या बाजूला बघूया, हे काश्मीरी स्टाईलची झाडं, ही झाडं आपल्याला नक्की आवडतील, काहीतरी आगळे वेगळे. बघा, जाऊया आपण झाडाच्या अगदी जवळ. बघा मित्रांनो, कसे वाटतात हे झाडं. असं वाटतं एखाद्या झाडावरून जे आपल्या वेली वगैरे उगवतात आणि त्या खाली किंवा वर अशा पसरलेल्या दिसतात त्या टाईपचं हे झाड आहे. पण हे जे दिसतं आहे आपल्याला लटकलेलं त्या झाडाचाच पार्ट आहे, वेगळं काही नाही आहे. हे एक झाड बघा मित्रांनो, हे आणखीन एक आगळं वेगळं झाड आपण पाहू शकता माझ्यासमोर. तर बघा मित्रांनो, हे झाड मी पहिल्यांदाच बघतो. अशा प्रकारचे हे फुलं आहेत त्याला लागलेले, फांदी आणि फांदीला डायरेक्ट लागलेले फुलं. संपूर्ण झाडावर फक्त फुलं आणि फुलं दिसतात, पानं अजिबात नाही. त्यामुळे आणि गोल्डन कलर एकदम, असं वाटतं सोन्याचं झाड आहे की काय. खूप सुंदर झाड. botanical garden श्रीनगरमधलं हे एक चांगलं झाड म्हणता येईल असं. हे बघा, पूर्ण लाईनच आहे इथे. हे झाड बघा मित्रांनो, आता आहे की नाही विशेष खास, अगदी खूप सुंदर. पांढऱ्या फुलांचं हे झाड अगदी जवळून दाखवतो मी तुम्हाला कसे फुलं आहेत. हे बघा किती सुंदर झाड. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत botanical garden श्रीनगरचा आणि यामध्ये असलेले आगळे वेगळे झाडं. परंतु मित्रांनो, मला एक कमतरता या ठिकाणी ही जाणवते की जे झाडं आहेत खूप चांगले चांगले झाडं आहे, परंतु त्याबाबतची माहिती तिथे त्यांनी द्यायला पाहिजे होती. जे पाहणारे प्रेक्षक आहेत, जे पर्यटक आहे या ठिकाणी येतात, तर त्या झाडाबाबतची जर थोडक्यात माहिती तिथे त्यांनी नमूद केली असती तर ते आणखीन चांगलं झालं असतं, ज्ञानात भर पडली असती पाहणाऱ्यांच्या. आता फक्त सुंदर आहे, पण कोणतं झाड आहे आपल्याला काही सांगता येत नाही. तर बाकी मात्र खूप सुंदर सुंदर वेगवेगळे झाडं आहे. आम्ही महाराष्ट्रातून आलेलो आहोत, त्यामुळे आमच्यासाठी तर फारच नवीन झाडं आहेत हे, आम्ही कधी पाहिले नाही यापूर्वी. तर चला मित्रांनो, आणखीन बघूया काही आहे का नवीन. हिरवगार कुरण पसरलेलं सगळीकडे पाहू शकता आपण, आणि त्यावरची ही सुंदर सुंदर झाडं. विद्याचं झाड म्हणतो, आपल्याकडलं काहीतरी वेगळंच आणि इकडलं बघा, याला गोल्डन असं शेडिंग असल्यासारखं वाटतं ना. हे बघा मित्रांनो, एक आणखीन सुंदर झाड बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.